पर्याव कपडे धुतात. तर आलोय मित्रांनो आता मंदिरामध्ये.
पापड बाबू.
हे बघा, सुंदर असं हे आतून मंदिर आहे.
बुद्धी दे बोल, बुद्धी दे.
या साईडला इकडे बघता इकडे पालखी आहे. ही रामनवमी आणि दसऱ्याच्या दिवशी पालखी बाहेर पडते. पालखी पूर्ण नाचवतो.
बनाटो फिरव.
बनाटी फिरवतो. अरे
फिरव. कसे बनाटो फिरवतात?
इकडे बघताय एसटीचा आपला लालपरीचं दर्शन झालंय या साईडला. देवाचे गोठणे राजापूर. मस्त. नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आम्ही आता चाललो आहे भार्गवराम मंदिरामध्ये आणि मागे या साईडला इकडे बघताय ही सर्व आपली गँग चालली आहे इकडे भार्गवराम मंदिरामध्ये सर्व दर्शन करायला. तर या साईडला बघताय इकडे बाबले आहे, स्वराज आहे
आपला सुवर्ण कोकण.
<laughs> आणि इकडे आमची हर्षू आहे. <laughs> तो आमचा बैल नाही आहे, तो घाडियांचा बैल हा. इकडे गोप्यादा आणि इकडे रुपा. तर अशी गँग आपली चालली आहे सर्व मंदिरामध्ये. जसं की काल बोललो होतो आम्ही, मंदिराचा एक सेपरेट ब्लॉग येईल.
सकाळी आंघोळ करून ते पण.
तू आंघोळ केलंस का आधी?
मग काय.
तर चाललोय, चला मंदिराजवळ जाऊया. इकडे रुपा म्हटलंय, रुपा बरोबर इकडे बाबू पण हा. बाबू हाय कर, हाय हाय कर,
काय का बाबू?
हाय. हा शाबाश. आणि ही इकडे परयो आमचो.
काल दाखवलं होता.
हा कालच्या ब्लॉग मध्ये पण दिसेल परयो. पर्याव कपडे धुतात.
मोबाईल मध्ये काय नाही फोटो.
आणि आता आपण आलो मंदिराजवळ. काय म्हणतो? तर मित्रांनो आता आलोय मंदिराच्या इथे, चाललो आतमध्ये.
हे बघा मंदिर.
Shree Bhargavram Mandir या मंदिराची स्थापना अशी की हा काळ 1720 ते 1726 असं साधारणपणे समजतो. या काळामध्ये ब्रह्मेंद्र स्वामींनी या मंदिराची स्थापना केली. इथे मूळ देवस्थान आहे ते गोवर्धनेश्वराचं. आतमध्ये शंकराची स्वयंभू पिंडीसुद्धा आहे. ब्रह्मेंद्र स्वामी जेव्हा इथे आले तेव्हा त्यांना या मंदिराचा परिसर खूप भावला आणि त्यांना इथली जागा आवडल्यामुळे इथे चांगलं एक देवाचं स्थान असावं म्हणून त्यांनी या मंदिराची स्थापना करायची हे मनात आणलं. तसेच त्या काळामध्ये कान्होजी आंग्र्यांनी हा परिसर ब्रह्मेंद्र स्वामींना इनाम म्हणून दिला. तिथूनच या गावाचे नाव देखील देवाचे गोठणे असे झाले.
तर आलोय मित्रांनो आता मंदिरामध्ये.
पापड बाबू.
हे बघा सुंदर असं हे आतून मंदिर आहे.
बुद्धी दे बोल, बुद्धी दे.
ते बघताय भगवान श्री परशुराम यांचे दोन्ही साईडला असे फोटो आहेत. तर आपण अगोदर आतमध्ये जाऊया. हे बघा आतून असं मंदिर
इथे पण आहे.
आणि इकडे आतमध्ये आहे मूर्ती आहे.
इकडे बघ.
तर आता आपण दर्शन घेऊया आणि बाहेर जाऊ. 5 मिनिटं बसूया इथे. इथे गणपती बाप्पांची मूर्ती आहे. चला, आणि या साईडला इकडे बघता इकडे पालखी आहे. ही रामनवमी आणि दसऱ्याच्या दिवशी पालखी बाहेर पडते. पालखी पूर्ण नाचवतो. आता दर्शन घेऊन झालंय आणि मंदिराच्या बाहेर आलोय. हा बाहेरचा परिसर दोन्ही साईडचा.
इकडून जायचंय ना थोडं.
हा इकडून जाऊया आता हे मंदिराच्या पाया पडत. आणि इकडे अशी छोटी छोटी मंदिरं आहेत, दाखवतो तुम्हाला. इथे तुळस आहे.
इकडे दत्ताचं मंदिर आहे. तर मित्रांनो आता दर्शन घेऊन 5-10 मिनिटं आम्ही बसलो होतो. फोटो वगैरे यांचे चालूच आहेत अजून. तर चला आता इकडे या मंदिरामध्ये जाऊया. तू काय करतो काठी घेऊन? हा
भाऊ डान्स करून दाखव. बनाटो फिरव
बनाटी फिरवतो? अरे
फिरव, कसे बनाटो फिरवतात?
कार्टूनच जातो एक नंबरचा. तर आपण आता या मंदिरामध्ये जाऊया.
होय.
हे बघा इकडे मंदिर आहे, इथे दत्ताचं मंदिर आहे हे, आणि इकडे आहे ते ब्रह्मानंद स्वामी.
ये लवकर पाटे टाक. कुठले हे कोणी बांधलंय? ते कोण आहे?
म्हणजे इकडे दत्ताची मूर्ती आहे. तर चला पाया पडूया.
ए पप्पू,
तर मित्रांनो आता इथे पाया पडून झालंय. आपणाला माहिती असेलच, मागच्या ब्लॉगमध्ये आपण चिपळूणमध्ये भगवान श्री परशुरामांच्या मंदिरामध्ये गेलो होतो.
वाव, भारी
तसंच इथे हे सेम मंदिर आहे, भार्गवराम मंदिर. हे आमच्या घराच्या इथेच आहे जवळ. आणि तिथे पण ते जे मंदिर आहे परशुराम मंदिर, ते ब्रह्मानंद स्वामींनी बांधलेलं. आणि या साईडला बघताय इकडे त्यांची मूर्ती. तर चला आता या मंदिरामध्ये जाऊया. ह्याचा वास भारी येत आहे.
बाबू दा
आता या मंदिरामध्ये जाऊया. तर इकडे बघता इकडे गरुड देव साईडला इकडे बघताय मंदिर.
हा
तर आता इकडे पाया पडून झालंय. आणि आता इकडे 2-3 मंदिर आहेत या साईडला. तर इथे सुरुवातीला आहे लक्ष्मी नारायण यांचं मंदिर, इथे बघताय.
ये पाय पड.
त्यानंतर इकडे या साईडला गणपतीचं मंदिर आहे.
पाय पड पप्पू, पाय पड.
आणि या साईडला इकडे आहे कालिका देवीचं मंदिर, कालिका मातेचं मंदिर आहे. इकडे बघताय आई कालिका आईचं मंदिर आहे. आणि या साईडने आपण आलो होतो आणि या साईडला इकडे मंदिर आहे ते हनुमानाचं मंदिर आहे. इकडे बघता इकडे हनुमानाचं मंदिर आहे, बजरंगबली. तर चला आता आपले सर्व मंदिराच्या इथे पाया पडून झाले. आणि मंदिराच्या इथे या साईडला मोठी घंटा आहे, दाखवतो तुम्हाला आता. तर मित्रांनो हे मंदिर आणि या साईडला आहे मोठी घंटा आहे, हे बघा. तर इकडे बघताय हे आहे मोठी घंटा आहे, केवढी मोठी आहे बघा. आणि असं हे इकडून बघताय हे मंदिर सुंदर असं वाटतंय मंदिर. तर मित्रांनो आता मंदिराच्या बाहेर आलोय. या साईडला इकडे बघता इकडे दीपस्तंभ,
म्हणजे इथे वरती हे लावायचं का
या साईडला
सगळीकडे?
असं मंदिर. तर चला आता जाऊया, आता
आपण बरोबर टाकू आता.
घरी जाऊया. दर्शन करून झालंय, घरी चाललोय आता.
हे दुकानातच आहे.
या साईडला इकडे आमचं मांड हा मांड,
ए सोन्या, दुकानात चल.
आमचं मांड. तर चला मित्रांनो, आता चाललोय घरी. हा मंदिराचा व्हिडिओ आता आपण एवढाच ठेवूया. इकडे बघताय एसटीचा आपला लालपरीचं दर्शन झालंय या साईडला, देवाचे गोठणे राजापूर. मस्त.
जायपर्यंत काढायची.
हा जांबी बघ कसलो मोवारलो होत. यंदा जांबी लय शिगम्याक येऊ खव्या.
येऊ आपण.
हा जांबीत धाड घालूया.
तेव्हा मग शिगम्याला यायचं रे, पण आता येत नाही.
हा बाबू चल, धावत चल.
फुल झालं ना, तिथून पडतात शिगमा.
तर चला मित्रांनो, आजचा हा मंदिराचा व्हिडिओ एवढा ठेवूया. मंदिराचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच रामनवमी आणि दसऱ्याच्या दिवशी या मंदिरामध्ये खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. तर या मंदिराला आवर्जून भेट द्या. तर चला, आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.